आढळराव पाटील विरुद्ध अमोल कोल्हे सामना होतोय.
हा. हां.
काय वाटतं तुम्हाला, कोण येऊ शकतं?
कोल्हे येणार 101%.
101% येणार?
हा.
कशावरून?
आढळरावनी जागा सोडून दुसरे गेला, त्यामुळे लोक नाराज आहेत, त्यामुळं आढळराव येऊ शकत नाही.
आढळराव पाटील यांनी काही कामं केली का तुमच्या भागात?
कामं केली.
कोल्हेंनी?
कोल्ह्यांनी कामं केली.
काय काय झाले सांगता येतील?
आता बस, आता ते लिस्ट नाही ना माझ्याकडे, नाही तर ते दाखवलं असतं.
बरं, अमोल कोल्हेंवर असा आरोप केला जातो की लोकांच्या संपर्कात नाहीत, कामं पण दिली नाहीत.
अहो, लोकांच्या संपर्कात नाही, ते केंद्रात कामं करतात, इकडे गावागाव हिंडून काय करते? हो, बरोबर का नाही?
हा.
हम्म.
आढळराव पाटील म्हणतात की मी म्हणजे पडलोय तरी सुद्धा मी जनतेत आहे, विकास कामं करतोय, जनता दरबार घेतोय. काय वाटतं?
बरोबर, घेतो ना जनता दरबार. चांगलं आहे. आढळराव काय वाईट नाही माणूस, पण त्यांनी जागा सोडल्यामुळे लोक नाराज आहेत, एवढंच म्हणायचं.
वाटतं कोल्हे की आढळराव?
कोल्हे.
कोल्हे येणार?
येणार.
कशावरून?
100% येणार.
100%?
आढळरावरती नाराजी आहे लोकांची.
का बरं, काय केलं त्यांनी?
त्यांनी शिवसेना सोडली ना.
उद्धव ठाकरे.
उद्धव बाळासाहेब सोडले.
बर.
आम्ही उद्धव बाळासाहेब कट्टर आहे शिवसैनिक. आम्ही उद्या आहे ना अमोल कोल्हेला मतदान करणार.
बरं, अमोल कोल्हेंचं काय योगदान?
योगदान काय असू नसू.
राग आहे तुमच्या मनात उद्धव साहेबांना सोडलं?
हा. उद्धव साहेबांना सोड.
कोल्हे की आढळराव?
कोल्हेच कोल्हेच.
कोल्हे निवडून येणार. आढळराव?
हा.
आढळराव?
आढळराव आमच्या इकडून तर नाहीच नाही भागातून, असं सगळ्यांचंच मत आहे.
आता काय आहे ते बरं आहे. अहो, तुम्ही या रोडनी गाडी घेऊन जा फक्त, मग तुम्हाला कळन कशी गाड्या जातात त्या. तर फक्त 5 वर्षांनी आले तर आता उभे राहिले म्हणून आले.
बर बर बर
हां, 5 वर्ष कोणी दिसले का इकडं?
तिथं ती लोक होते, आढळराव पाटील वरच्या वर यायच्या आधी मध्ये.
येत होते.
हा, आणि कोल्हे आले नाही असं त्यांचं म्हणणं आहे.
सगळं गाव बघा ना तुम्ही, रोडने जावा तुम्ही आता गाडी घेऊन वर, घ्या मुलाखती लोकांच्या, मग तुम्हाला कळन गाडी नेताना कसं रोड येते.
बर, मग आता मग आढळराव तर सत्तेवर नाहीत, अमोल कोल्हे आहे, काय विकास केला त्यांनी?
कोणीच नाही केला विकास. कोण आले खासदार बघायला नाही भेटला आम्हाला 5 वर्ष. मी स्वतः माझ्या सायकलीचं कागदपत्र नेऊन दिले होते, 6 महिने झाले, हँडिकॅप आहे मी.
कुणाला दिले होते?
अमोल कोल्हेच्या ऑफिसला. मला त्याचं उत्तर सुद्धा दिलं नाही.
अच्छा.
मग हे बघा, दोन्ही पायाने अपंग आहे हा माणूस, आणून सोडितोय आता अजून घरी जेवायने. तेवढी म्हणलं गाडी भेटली तर भेटली, त्याचं उत्तर नाही. फोटो दिलं, झेरॉक्स काढून दिलं का?
सर्टिफिकेट कोल्हे साहेबांनी दिले.
सगळं, हा, सगळे 6-7 महिने झालं.
काय म्हटले का ते काय?
विचारलं सुद्धा नाही अजून तर.
बर, आढळराव कसं काय?
आढळरावने तरी दिल्या होत्या. मी मुंबईला होतो तेव्हा आढळरावने दिल्या आमच्या इथं गाड्या मागल्या 2-3 इलेक्शनच्या टायमाला.
अच्छा.
मग नाही नाही, आम्ही नाही, आम्हाला कोणीच नको आहे आता.
बर.
आम्ही मतदानच नाही करणार. मी झोपन घरी त्या दिवशी.
तर मतदानावर बहिष्कार टाकणं हा काही उपाय नाही ना.
नाही नाही.
कोणतरी आपल्याला आपल्या समस्या जाणून घेणं सोडवणार कोणतरी कोल्हे असो किंवा आढळराव असो.
आता तिकडं मी रात्री बातमी ऐकली कोल्हापूरची, तिथं अपंगांसाठी एक हे बांधलेले आहे त्यांनी, तर प्रत्येक अपंगाला घरी नेऊन मतदानाला आणून सोडणार, घरी नेऊन सोडणार.
हा. हो, इथं पण असणार.
हां, इथं असून आम्हाला काय काय नाही, आम्हाला काय भेटलंच नाही तर आम्ही काय करणार?
लोक म्हणतात की कोल्हेंना इथून मतदान जास्त होणार, काय म्हणणं आहे तुमचं?
100% होणार कोल्ह्यांना मतदान आमच्या इथून, का तर स्थानिक उमेदवार आहे, तालुक्याचा आम्हाला अभिमान आहे. त्यातल्या त्यात जे 70,000 कोटीचे घोटाळे झाले त्यांना तुम्ही क्लीन चिट करून पक्षप्रवेश करून तुमच्या याच्यात हे करून तुम्ही सत्तेत बसवलं, त्यांना पावन करून घेतलं.
पावन करून घेतो.
तुम्ही इथून मागं काय म्हणतो ते का यांनी घोटाळे केले, यांनी असं केलं, त्यांनी तसं केलं. मग आज तुमच्याकडे आल्याच्यानंतर त्यांचे घोटाळे सगळे संपले का? मग सर्वसाधारण मतदारांसाठी तुमच्याकडून काय अपेक्षा करावा?
आरोप प्रत्यारोप हे राजकीय असतात. आता सुद्धा काहीतरी ते इलेक्ट्रोचा घोटाळा केला भाजपने असा आरोप केला जातोय.
100% हा पैशांचा घोटाळा काहीतरी झालेला आहे, याचा स्टॅम्प काय देणग्यांमध्ये काहीतरी घोटाळा केलेला आहे, 100% झालेलाच आहे तो.
हा देणग्यांमध्ये काहीतरी. बर.
याच्यात कुणीच मोजण्याजोगं हे नाही, काय कुठलाही राजकीय पक्ष असू द्या तो,
आरोप प्रत्यारोप सुरूच असतात.
सुरूच असतात.
पण काय आता ठीक आहे, आता ते वरच्या लेवलचा विषय. आपल्या जनतेच्या फायद्यासाठी माणूस योग्य कोणता आहे, आढळराव की कोल्हे?
नाही, तालुका म्हणून कोल्हे आम्हाला योग्य वाटतो, तालुका म्हणून. आता तालुक्याचा आहे तो, त्याच्यामुळे त्याला 100% आम्ही मतदान करणार, भले तो कुठल्याही पक्षाचा असो काही असो. फक्त काही नाही करू द्या, पण तालुक्याचा एक माणूस तिथं जातोय.
तालुक्यासाठी काय केलं त्यांनी? बर. आढळराव पाटलांचं काय सांगता?
आढळराव पाटलांबद्दल काही बोलायचंच नाही आम्हाला,
No comments.
No comments.
काहीच केलं नाही.
काय केलं नाही केलं तो त्यांचा विषय.
तर तुम्ही नाराज का आढळरावांवर?
आढळरावांती नाराज नाही आम्ही, आम्ही स्थानिक उमेदवार म्हणून आम्ही कोल्ह्यांच्या पाठीशी.
भूमिपुत्र असल्याचा फायदा कोल्हेंना होणार. बाबा नाव काय?
हा, श्रीपत.
नाव काय? हा,
श्रीपत चव्हाण.
कोणी आढळराव का कोल्हे?
कोल्हे.
कोल्हे येणार का? चला, काय नाव आहे तुमचं?
अशोक बाळशीराम शिंदे.
काय वडदचा अंदाज कोणाला आहे?
कोल्हे.
कोल्हे येणार का बरं?
महाविकास आघाडी. कारण हे जे उतरत्या टायमाला शरद पवारांना जे ज्यांनी धोका दिला आहे त्यांच्यासाठी.
बर. कोणी दिला शरद पवार धोका?
अजित पवार, BJP, फोडाफोडी.
जनतेचा असा कौल आहे का येणार कोण तर कोल्हेच येणार. काय
कळेल ना हो. मी काय म्हणलं, कळेल, त्याला काय विषय येतो. काही वाद गावकीचे असतात. मी जर आढळराव बनलं तर ते म्हणणार का कोल्हे, त्यात काय विषय येतो. योग्य वेळेस करणार आहे म्हणणं. आणि बरं कोल्हे यावं, त्यांना विचार कोल्हे का नाही आवडून यावं, काय केलं कोल्ह्यांनी हे तर त्यांनी मांडावं ना, मांडलं का त्यांनी?
त्यांचं म्हणणं आहे गद्दारी नाही केली.
कोणी गद्दारी बिद्दार, कोणी किती गद्दारी केलं आम्हाला माहिती आहे ना. गद्दारीचा विषय काय येतो,
त्याच्यापेक्षा माझं म्हणणे गावात मतदानाला बहिष्कार.
आलं लक्षात? आला लक्षात? मराठा आरक्षणाच्या बाबतीत आता हे मराठी आहेत सगळी इथं. मराठा आरक्षणाच्या बाबतीत बोललं जावा तर मराठा आरक्षणासाठी कोल्ह्यांनी काय मांडलं? इथं सगळी मराठी आहेत. काय विषय मांडला मराठीत? मांडला का मराठी उभे राहिले का मराठ्यांच्या मागं? हे जेव्हा गद्दारी फिद्दारी हा काय विषय नव्हता. आता मस्त तुमचे काय आलेत कोण टेन्शन, ते गद्दार नाही का? आणि बरं कोल्ह्यांनी गद्दारी नाही केली म्हणता ना, मग ते पहिले मनसेत होते, मनसेतून शिवसेनेत आले, मग गेल्या वेळेस तिकीट नाही दिले शिवसेने म्हणून ते राष्ट्रवादी गेले, मग त्यांनी गद्दार नाही केली का? मग सोयीनुसार विषय मांडायचे का? हा, अहो लोक इथं असे ज्यांनी मोठे केलं का त्याच्या संग राहते नाही तर ती त्याच्यासारखी गद्दारी कोणची असते का? आणि काय गद्दारीचा विषय आला साहेब?
गद्दारी यांनी पण केली होती अमोल कोल्हेंनी, असं त्यांचा आरोप आहे.
कोण म्हणतं?
शिवसेनेमधून ते राष्ट्रवादीत आले.
आपण त्यांनी घोटाळे नव्हते ना लपवले कुठं.
बर.
त्यांनी कुठं घोटाळे खोकी कुठं घेतली होती?
काय म्हणणं?
खोकी कुठं घेतली होती त्यांनी?
कसली खोकी?
पैशाची.
हा हा हा
पैशाची खोकी घेऊन त्यांनी गद्दारपणा केला, तसं त्यांनी कुठं केलाय?
बर, मग कोणी कोणी खोकी घेतली?
आता हे शिंदे सरकार त्यांनी.
बर, तुमचं काय म्हणणं आहे, कोल्हे का आढळराव?
कोल्हे.
कोल्हे का बरं?
एकनिष्ठ माणूस आहे.
बर.
पवार साहेबांचा एकनिष्ठ माणूस.
आढळराव?
इकडून तिकडं उड्यानं मारायला नव्हत्या लागत.
उड्या नसतं मारलं तर?
ते 100% आले असते ते.
मग कोल्हेंचं काय झालं असतं?
नाही, कोल्हे पण काम चांगलं आहे त्यांचं. त्यांचं हे.
काय काय कामं केली तुमच्या भागात?
आमच्या भागात कामं नसली केली तरी पण माणूस आमच्या तालुक्याचा आहे, एकनिष्ठ माणूस आहे. आणि पवार साहेबांना आम्ही पहिल्यापासून शरद पवारांचीच माणसं आहे.
बर, पहिल्यापासून तुम्ही शरद पवारांची माणसं. तुमचं काय मत आहे, कोल्हे का आढळराव?
कोल्हे.
कोल्हे येणार का बरं?
आम्ही पहिल्यापासून शरद पवारांची माणसं आहेत.
कोल्हेंचं काय काम आहे ते सांगा. शरद पवार ठीक आहे.
कोल्ह्यांचं काम काय, बैलगाडा शर्यत चालू केली की कोल्ह्यांनी.
बैलगाडा शर्यत कोणी केली?
कोल्हे साहेब.
आढळराव पाटलांनी केली नाही?
काय केले?
काहीच नाही केलं. आढळराव म्हणतात की मी 40 लाख रुपये दिले, मी वैयक्तिक वकील लावले होते बैलगाडा शर्यतीसाठी, माहिती आहे का?
हा का? ते काय माहिती नाही.
आढळराव की कोल्हे?
कोल्हेच येणार.
कोल्हे येणार?
हो.
कशावर सांगतो तुम्ही एवढं?
बरोबर आहे ना, कोल्हे जरी काम नाही केलं पण कोल्हे माणूस चांगला आहे ना, आमच्या तालुक्यातला आहे ना, तालुक्यासाठी आम्हाला तर करणंच आहे ना.
मग तालुक्यासाठी काय केलं का त्यांनी?
हा, तालुक्यासाठी केलं किंवा ना केलं पण कोल्हे येणार हे 100%.